ही आहे 5 नंबरची डिश आणि ह्याची 5 बॅगची ऑर्डर आहे. आणि एक मी मोठी जे आहे ना ते सॅम्पलसाठी मागवलं आहे. मोठी जे डिश असते ना ते सॅम्पलसाठी मागून ठेवलेलं आहे. तर ते मी नमस्कार सर्वांना, कसे आहात आणि तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज काय झालं माहिती आहे का, खूप इमर्जन्सी सकाळी ऑर्डर आली आणि 150 पॅकेटची ऑर्डर होती. म्हणजे ती इथली नाही आहे, बाहेर ठिकाणची आहे, म्हणजे थोडी लांबची आहे. कारण काय होतं, तुम्हाला सांगितलं की आपण एकाला ऑर्डर दिली तर ते दुसऱ्याला सांगतात की हां आम्ही इथून इथून घेतो. तर त्यांचं म्हणजे पॅकेट त्यांनी बघितलं, ते म्हणाले आम्हालासुद्धा असं छान, म्हणजे माझ्या जरा डिशची फिनिशिंग वगैरे छान आहे ना, तुम्ही पाहू शकता. तर आणि एकदम डीपमध्ये शेप आहे. तर बाहेर ठिकाणावरून ते आणतात ना, तर त्याला एवढा शेप नाही आहे. मी बघितलं 2-3 ठिकाणी, ज्या वेळेला मी मार्केटिंगसाठी गेले होते ना तर तिथं पाहिलं मी. तर सकाळी पण एक किरकोळ ऑर्डर आली, त्यांनीसुद्धा 20 पॅकेट एमर्जन्सी सकाळीच घेऊन गेलेत एक 8:30-9 वाजता. त्यानंतर हे जे मला 150 पॅकेट द्यायचे होते, पण ही सध्या 150 पॅकेटची ऑर्डर माझी पूर्ण नाही झाली, कारण खूप घाईमध्ये द्यायची आणि त्यांना बाहेर जायचं. त्यांना म्हटलं ठीक आहे आता 100 घेऊन जा, त्याच्यानंतर मग तुम्ही बाकीचे नेक्स्ट टाईम जेव्हा याल त्यावेळेला घेऊन जा, म्हणजे त्यांचा चक्कर इकडे होतच राहतो. तर अशा प्रकारे हे बघा एमर्जन्सी, आणि इतक्या एमर्जन्सी आपलं ऑर्डर काढणं होतच नाही, कारण आपली बाकीची घरची वगैरे कामं असतात. आता मलासुद्धा त्याचा टिफिन बनवायचा होता, तरी मी शॉर्टकटमध्ये बनवला. बाकीचे आपण तयारीत नव्हतो ना, ही एमर्जन्सी ऑर्डर आलेली होती. आणि त्यात काय झाले की डाय सिंगल आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतो. चाललं आहे माझं की दुसरी म्हणजे डबल डायची मशीन घ्यायचं, 2 डाय येतात त्याला आणि प्रोडक्शन पण स्पीडमध्ये निघतं. तर आपल्याला बघावं लागतं शेवटी पैशाच्या बजेटचं, तर त्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे मी जरा ते होल्डवर ठेवलेलं आहे थोडंसं. म्हटलं पैशाचं बजेट बसलं की त्यानंतर ती मशीन आणायची, म्हणजे माझं प्रोडक्शन आणखी स्पीडमध्ये निघेल आणि मी ऑर्डर जरा स्टॉकमध्ये ठेवेल थोडंसं. आता मार्केटिंगसाठी पण मी बाहेर जाणं चालू केलेलं आहे आणि आता ही ऑर्डर मला इथेच नेऊन द्यायची आहे, इथे जवळच द्यायची आहे. मग ते तिथून म्हणजे यांच्या ओळखीचे आहेत, ते जिथे मी रेग्युलर ऑर्डर देत असते ना त्यांच्या ओळखीचे आहेत, आणि मग ते तिथून घेऊन जातील. आणि पैसे पण कॅशमध्ये देतात, हे जे छोटे असतात ना ते पैसे पण कॅशमध्ये देतात. त्यानंतर आणखी एका ठिकाणची म्हणजे थोडंफार ट्रेडिंग पण करते. आणखी एका ठिकाणची 5 बॅगची 5 नंबरच्या डिशची ऑर्डर आहे, तर तीसुद्धा द्यायची आहे.
तुम्हाला दाखवतो मी, हा एक मिनिट. ही आहे 5 नंबरची डिश आणि ह्याची 5 बॅगची ऑर्डर आहे. आणि एक मी मोठी जे आहे ना ते सॅम्पलसाठी मागवलं आहे. मोठी जे डिश असते ना ते सॅम्पलसाठी मागून ठेवलेलं आहे. तर ते मी तर अशी छोटीशी ऑर्डर आता मी ही पूर्ण केलेली आहे. आणि तुम्ही ती 5 बॅगची ऑर्डर बघितलेलीच असेल, त्यातली थोडीशी मी पूर्ण केली आणि थोडी बाहेरून घेतली आहे. म्हणजे जास्त जर क्वांटिटीमध्ये ऑर्डर असली ना तर बाहेरून पण मागवते, म्हणजे जेणेकरून कस्टमर रिटर्न जायला नको. तर ही आता मी ऑर्डर पॅक करते आणि नेऊन देते. असा छोटासा मी माझ्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगत असते का असा छोटासा व्यवसाय तुम्हीसुद्धा चालू करू शकता. घरबसल्या बरं आहे आपलं, एमर्जन्सी आपण इकडे तिकडे वेळ घालवतो त्यापेक्षा आपलं छोटंसं फक्त गरज आहे थोडंसं मार्केटिंग करण्याची. आणि मशीन काही असं नाही की नेलं तुम्ही आणि लगेच खराब झालं, तसं पण नाही आहे. तुम्ही जेव्हा ऑर्डर येईल त्यावेळेला तुम्ही बनवून देऊ शकता. 200, 300, 400, कधी कधी 500 रुपयेसुद्धा तुम्हाला डेली मिळू शकतात. तर सर्व महिलांना माझी विनंती आहे की घरी असं शांत न बसल्यापेक्षा तुम्ही एखादा असा छोटासा व्यवसाय चालू केला तर बरं होईल. आणि बऱ्याच महिलांना चालू करायचा असतो, मला कॉलसुद्धा येतात, रिस्पॉन्स छान आहे. बऱ्याच महिलांची इच्छा असते की आम्हालासुद्धा व्यवसाय चालू करायचा आहे, पण त्यांना इतकं पटवून सांगावं लागतं ना की कधी कधी स्वतःच हँग होते की नेमकं आणखी काय सांगावं. मला तर ज्यावेळेला मी व्यवसाय चालू केला त्यावेळेला मला काहीच माहिती नव्हती, पूर्णपणे शून्य होते मी. आता तरी मी कस्टमरचं म्हणजे मला जेव्हा याच्यावर through video through reels through call येतात त्यावेळेला मी 15 मिनिट 20 मिनिट असे देते, वेळ देते त्यांना बोलायला. तर हा छोटासा व्हिडिओ होता. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.